तर एक्झॅक्टली मोबाईलमुळं मुलांच्या मानसिकतेवर काय परिणाम होतोय?
हं. जसं एखादा दारुडा आधी एका पेगने सुरुवात करतो, मग 2, 3, 4 होतात.
हं.
म्हणजे त्याला किक बसत नाही की नाही.
हां.
त्याची वाढत जाते, टॉलरन्स म्हणतो आपण त्याला.
बरोबर आहे.
तसंच गेमचं सुद्धा होतं, की मी जर सुरुवातीला 1 तास गेम खेळत असेल आणि मला छान हाय वाटत असेल, पण नंतर जेव्हा ग्रॅज्युअली मी ते खेळत राहतो, तेव्हा एका तासात मला हाय मिळत नाही.
हं.
मग मला 2 तास खेळावा लागतो, मला 3 तास खेळावा लागतो.
हां.
असे ते गेमचे तास वाढत जातात. म्हणजे मला समजा सम क्वांटिटीमध्ये जर डोपामाइन हवं असेल, तर ते पूर्वी मला एका तासातच मिळत होतं.
हं.
पण आता तेवढंच डोपामाइन मिळवण्यासाठी मला 2 तास, नंतर 3 तास, नंतर 4 तास खेळावं लागतं, नाही मिळत मला.
ओह!
आणि ते जेव्हा मिळत नाही, तेव्हा विथड्रॉल सिम्प्टम्स जसे येतात ना ॲडिक्टला, एखाद्या अल्कोहोलिकला किंवा एखादा कॅनबिस युजर असेल किंवा ड्रग युजर असेल, त्यांना जसे विथड्रॉल्स येतात, तसेच विथड्रॉल्स मोबाईल खेळणारा किंवा स्क्रीन यूज करणाऱ्या माणसाला सुद्धा आहे.
हां. हं.
काय विथड्रॉल्स असतात?
ओ.
तर चिडचिड, राग, संताप, हे सगळं अनावर होणे, म्हणजे राग नियंत्रणात राहत नाही.
ओ.
आपण काय करतोय, काय बोलतोय याचं भान सुद्धा राहत, कारण ते क्रेव्हिंग होतं त्यांना, त्यांना ते हवंच असतं आणि मग ते मिळवण्यासाठी कुठल्याही थराला मुलं जाऊ शकतात. मुलं चोऱ्या करू शकतात, लबाड्या करू शकतात, फसवाफसवी करू शकतात, खोटं बोलू शकतात, मॅनिप्युलेशन ज्याला आपण म्हणतो ते करू शकतात.
ओ. हं.
की मुलं एखाद्याचा जीव घेण्यापर्यंत त्यांची मजल जाऊ शकते. आणि अशी आपण उदाहरणं बघितली की अनेक घरामध्ये जेव्हा मुलांना मोबाईल दिला जात नाही, जेव्हा ते ॲडिक्ट होतात आणि त्यानंतर जेव्हा त्यांचा मोबाईल काढून घेतला जातो, अशा वेळेस मुलं एवढी आक्रमक होतात की ते त्यांच्या पालकांचा किंवा भावंडांचा खून करू शकतात आणि केलेली आहे.
हां.